अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीला sonyachi jejuri म्हणून ओळखले जाते. जेजुरीच्या खंडेरायाला पिवळा भंडारा उधळण्याची प्रथा वर्षानुवर्ष सुरू आहे. हा भंडारा जेजुरी गडावर आणि जेजुरी नगरीत इतका उधळला जातो की यामुळे जेजुरी नगरी अक्षरशः सोन्यासारखी पिवळी होऊन जाते. मात्र हाच पिवळा भंडारा आता जेजुरीला येणाऱ्या भाविकांच्या आणि स्थानिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय. नेमका हा सर्व प्रकार काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भंडारा आणि खोबरे यांचं अनन्यसाधारण महत्त्व कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या धार्मिक यात्रा उत्सवामध्ये पाहायला मिळतो. राज्यातून येणारा भाविक मोठ्या श्रद्धेने भंडारा खरेदी करतो आणि देवाच्या चरणी अर्पण करतो. तळी भंडारा, जागरण गोंधळ, कोटांबा पूजन, लंगर तोडणे आदी धार्मिक विधी करताना हा भंडारा कपाळी लावला जातो. प्रसाद म्हणून भाविक भंडारा ग्रहण करतात. काही भाविक जेजुरीतून खरेदी केलेला भंडारा वर्षभर देवघरात ठेवून त्याचं पावित्र्य जपतात. मात्र त्याच भंडाऱ्याला आता भेसळीचं ग्रहण लागलंय. जेजुरी येथील भंडाऱ्यामध्ये होत असलेल्या भेसळीमुळे भाविकांचे आरोग्य धोक्यात आले. तसंच ऐतिहासिक असणाऱ्या या गडाला देखील यापासून धोका निर्माण होतोय. त्यामुळे या भंडाऱ्यात होणारी भेसळ रोखावी अशी मागणी जेजुरी येथील मार्तंड देवस्थानाचे माजी मुख्य विश्वस्त shivraj jaggade यांनी केली आहे. या संदर्भात shivraj jaggade यांनी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांना एक निवेदन दिलं असून त्यांनी भेसळ थांबवण्यासाठी कारवाई करण्याची मागणी केली आहे. सोन पिवळ्या भंडाऱ्यामुळे sonyachi jejuri हे नाव प्रचलित झाले. मंगल कार्यात हळद ही भाग्याची तर कुंकू सौभाग्याचं प्रतीक मानले जाते. मात्र गेल्या काही वर्षांपासून या भंडाऱ्याला भेसळीचं प्रमाण वाढलंय. येलो पावडर म्हणजेच नॉन एडिबल टर्मरिक पावडर या नावाने येथे भेसळयुक्त भंडारा विकला जातोय. यात्रा उत्सव काळात मोठ्या प्रमाणावर याची विक्री देखील होते. या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे त्वचेची आग होणे, डोळ्यांना त्रास होतो, डोळे चुरचुरणे, खाज सुटणे, त्वचेवर काळे डाग पडणे या समस्या भक्तांना जाणवू लागल्या आहेत. यातली सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे भेसळयुक्त भंडाऱ्याच्या उधळणीमुळे जेजुरी गडावर ऐतिहासिक दगडांवर देखील परिणाम होत असल्याचा अहवाल मागील काळात पुरातत्व खात्याने दिला असून त्यावर निर्बंध घालण्याच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत देवस्थानाचे माजी प्रमुख विश्वस्त shivraj jaggade, पत्रकार प्रकाश फाळके यांनी मुंबईत अन्न व औषध भेसळ प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची भेट घेत यावर शासनाकडून निर्णय घेत ठोस उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. आता यावर प्रशासन काय पावलं उचलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. देवाच्या नावाखाली हा भक्तांना भुरळ घालणारा, फसवणारा व्यवहार योग्य आहे का? या फसवणुकीच्या प्रकारामध्ये शासनाकडून योग्य ती कारवाई होईल का?
याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.